महाराष्ट्रातील शिक्षण विभागातील नागपूर शालार्थ I D प्रकरणात पोलिसांनी आणखी दोन आरोपींना अटक केली आहे. सायबर पोलीस ठाण्याच्या पथकाने सविस्तर चौकशीनंतर या दोघांना अटक केली आहे. शालार्थ I D घोटाळा प्रकरणात या दोघांचा थेट सहभाग असल्याचे आढळून आले आहे. त्यातील एक जण उपसंचालक कार्यालयात कर्मचारी असून दुसरा शालेय शिक्षक आहे. यात कर्मचारी रवींद्र पाटील यांनी बारा मार्चला सायबर पोलिसांकडे शालार्थ I D घोटाळ्याची तक्रार केली. शालार्थ आय डीची मान्यता नसताना पासवर्डचा गैरवापर करून ते तयार करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद होते. नरड यांनाच अपात्र मुख्याध्यापकांचा शालार्थ I D तयार केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. या चौकशी दरम्यान दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये शालार्थ I D generate झाल्याची बाब समोर आली. या प्रकरणाचा अधिक तपास करण्याच्या दृष्टीने सायबर पोलिसांनी एन आय सी महा I T सर्व्हरवरून माहिती मागविली होती. सायबर पोलिसांनी नरड व नाईकला देखील प्रोडक्शन वॉरंटवर अटक करून सखोल चौकशी केली होती. तसेच शिक्षण उपसंचालक कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे मोबाईलचे I P address देखील मॅच करून ही तपास करण्यात आला. त्या आधारे पोलिसांनी सागर भगोले व शिवदास ढवळे या दोघांना अटक केली. ढवळे हा शिक्षक उपसंचालक कार्यालयात कर्मचारी असून भगोले हा शालेय शिक्षक आहे. भगोले हा शिक्षक असला तरी तो प्राथमिक शिक्षण विभागातील वेतन कक्षातील मोठा मध्यस्थ होता. त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर बोगस आयडींसाठी अर्थपूर्ण व्यवहार झाल्याचा पोलिसांना संशय आहे. या दोघांच्याही चौकशीतून या प्रकरणातील आणखी मोठ्या लिंक समोर येण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. त्याचप्रमाणे भंडारा जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी सलामे हे सुद्धा प्रकरण समोर येताच गायब झाले असून अँटिसिपेटरी बेलसाठी फिरत आहेत. अद्यापही त्यांचा पत्ताच नाही. मात्र सलामे यांचे प्रत्यक्षात व त्यांच्यासोबत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांची या घोटाळ्यात काय संबंध आहे हे देखील तपासले जाणार आहे. भंडारा जिल्ह्यातील शिक्षण विभागातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा आता शालार्थ I D प्रकरणी मोबाईलचे I P address पोलिसांकडून तपासले जाणार का? सध्या शिक्षण विभागात अफरातफरी व बोगस भरती करणारा तो कर्मचारी मी नव्हेच अशी भूमिका घेतली जात आहे.
सध्या तरी शिक्षण विभागाच्या या घोटाळ्यानंतर अनेक संस्थाचालकांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या चकरा मारणे बंद केले आहे. जिल्ह्यातील अनेक शाळा या अल्पसंख्याक दर्जाच्या असल्याचे दाखविण्यात येत आहेत, परंतु या शाळांमध्ये खरोखरच अल्पसंख्याक विद्यार्थ्यांची संख्या किती व त्या आधारे नेमणूक करण्यात आलेल्या शिक्षकांची चौकशी होणार का? चाळीस ते पन्नास लाख रुपयांची रक्कम एका शिक्षकासाठी संस्थांकडून घेतल्या जाते व बॅकडेटचा रजिस्टर भरून नियुक्त केल्या गेल्या आहेत. त्यामुळे अशा भरती झालेल्या शिक्षकांना देखील मोठा चपराक बसण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची योग्य चौकशी झाल्यास जिल्ह्यातील कितीतरी असे बोगस शिक्षक बाहेर येणार हे पाहण्यासारखे आहे.